आज आपण आंबट गोड दोडक्याची अशी आपण आमटी बघणार आहोत. त्याला लागणारं साहित्य, एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे, एक वाटी मसूर डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी आपण मूग घेतलेले आहे, मूग डाळ. दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला पुरेसे पाणी टाकून हळद आणि मीठ टाकायचं आहे आणि तीन ते चार शिट्या काढून घ्यायच्या. नंतर आपण फोडणीची तयारी करूया. यासाठी दोन चमचे तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे, अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे, अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि आठ ते दहा कढीपत्त्याची पानं टाकून दोडक्याची बारीक कापलेली फोडी टाकायची आहेत. ह्याला shirali म्हणतात. तर हे जर तुम्ही शिजवत असाल कुकरमध्ये तर तसेही चालू शकतं, पण असं केल्याने चव जास्त चांगली येते आमटीला. तर पाच मिनटं आपल्याला छान शिजवून घ्यायची आहेत या फोडी. छान शिजल्यानंतर आपल्याला डाळ शिजलेली आहे ती ओतून घ्यायची आहे त्यावरती. इथे आपण जितकं पातळ आमटी हवी आहे तेवढं कमी जास्त करा. यावरती आपण मसाले टाकून घेऊया. तर पहिलं आपण इथे दोन चमचे लाल तिखट टाकलेलं आहे, त्यावरती दोन चमचे गोडा मसाला टाकायचा आहे, एक चमचा आपल्याला गूळ टाकायचा आहे आणि तीन कोकम टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायची ही डाळ. एकदा व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला मूठभर ह्यामध्ये किसलेलं खोबरं टाकायचं आहे. ओला नारळाचा किस टाकून व्यवस्थित एकदा परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुढची पाच मिनटं छान उकळी काढून घ्यायची आहे आमटीला. उकळी छान आल्यानंतर शेवटला मिक्स करून कोथिंबीर भुरभुरायची आहे. गरमागरम भातासोबत ही आमटी सर्व करा, कोणतीही भाजीची गरज भासणार नाही. आणि ज्या मंडळींना दोडकी आवडत नाही त्यांना या पद्धतीने आमटी करून द्या, नक्कीच त्यांना आवडेल आणि कळणार पण नाही यामध्ये दोडकी टाकली आहे ती.